पोहोचलो आणि ही चांडाळचौकडीच्या करामती ही वेबसिरीज आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर जिथं जिथं आपले मराठी लोक आहेत परदेशात तिथं सुद्धा ही वेबसिरीज बघितली जाते. आणि या चांडाळचौकडीच्या करामती वेबसिरीजने तीनशे नऊ एपिसोडचा टप्पा पूर्ण केला, साडे बावीस लाख सबस्क्रायबर पूर्ण केले आणि महाराष्ट्रातली एक नंबरची वेबसिरीज एवढ्यासाठी ठरली की या वेबसिरीजने नुकतेच एकूण एकशे चार कोटी व्ह्यूचा टप्पा पूर्ण केला आणि हे सगळं आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे हे शक्य झालं. खरं तर आमचा शून्यातला जो काय आतापर्यंतचा प्रवास हा आपल्या भाऊसाहेब करे साहेबांनी बघितला आहे. कारण ज्यावेळेला आम्ही सुरुवात केलेली होती पथनाट्य गावोगाव जाऊन करायचो त्यावेळेला त्यांना पण असं वाटायचं की ह्या मुलांचं कुठेतरी भलं व्हावं. हे प्रत्येक वेळेला करणभाई असतील किंवा भाऊसाहेब ह्या लोकांनी आम्हाला खूप पाठबळ दिलं, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो. आणि पत्रकार बंधू आपले गोलांडे साहेब ह्या सुद्धा व्यक्तिमत्वानं प्रति प्रसिद्धीचं माध्यम असेल, पेपरच्या माध्यमातून बातमी असेल किंवा त्यांच्या सवगड्यांनी यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं म्हणून आम्ही उंचीचं शिखर गाठू शकलो. तुम्ही तर रसिक माबाप आमच्यावरती प्रेमच करत आहात. यापुढे आपण एपिसोड बघत राहा. आता भाऊसाहेबकरांनी विनंती केल्यानुसार डायलॉग होणारच. तर कोणी किती करा गावच्या राजकारणात डाव प्रतिडाव, कोणी किती करा राजकारणात डाव प्रतिडाव, पण एक लक्षात ठेवा रामभाऊ, तंटमुक्त गाव त्याचा अध्यक्ष आहे सुभाषराव.
वा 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 वा.
धन्यवाद.
यानंतर आपले सर्वे सर्वा आमचे मित्र पत्रकार रामभाऊ जगताप आपल्याला पस्तीस चाळीस एकराचा डायलॉग मारतील.
या ठिकाणी आज खूप आनंदाचा क्षण आहे. आज ठोंबरे परिवारातील आमच्या भगिनी अरुणाताई आबासाहेब ठोंबरे यांचे चिरंजीव शुभम आणि आपल्या परिवारामध्ये दाखल झालेली कन्या सानिया यांचा शुभविवाह नुकताच पार पडला. या निमित्ताने आम्हाला वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आमचे मित्र विजयराव गोलांडे पत्रकार आमचे मित्र आहेत. ते म्हणले की आमच्या घरातील परिवार परिवारातील कार्यक्रम आहे. म्हणलं त्यांचं आडनाव ठोंबरे, तुमचं भापकर गोलांडे, आणि कसं काय? ते म्हणले तसंच. आणि नातेसंबंधाला कुठली जात धर्म आड येऊ नये त्या पद्धतीने हे भाऊसाहेबांनी सांगितलं. आमचे ऋणानुबंध जपणारे हे गाव आहे आणि अशी माणसं समाजकारणाबरोबर राजकारण सुद्धा असावीत. आबासाहेब तुम्ही गावचं नेतृत्व करावं, सरपंच म्हणून तुमच्यासारखी माणसं पाहिजेत. शेजारी एक महाराष्ट्रातले सरपंच तुमच्या साथीला आहेत. तर या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय भाऊसाहेब करे यांनी सांगितलं आमचा इतिहास भूगोल. तर खूप अशा कार्यक्रमाला गेल्यानंतर चांगलं वाटतं की अशा कार्यक्रमाला सुद्धा लोक बोलवतात. आता आमचं तर असं झाले, थोडंसं यूट्यूबला फेमस झाल्यामुळं लग्न जमावतानाच पाहुणे मंडळी फोन करतात, ते पोरगं चांगलं आहे का हो गावातलं, चौकशी. आणि पालक पालकांनी का चौकशी करू नये, किंवा मुलीची चौकशी करतात, ती मुलगी आहे का हो चांगली, आम्ही म्हणतो एक नंबर जोडा आहे. कारण अनेक महाराष्ट्रात जोडे आहेत भाऊसाहेब, पण काय काय जोडे असे माझ्यासारखे आहेत की जणू काय जोड्याने हाणावेत. कसं काय लक्ष्मीनारायण सारखा जोड आहे का नाही, तसं काय नाही. माझी बायको पण चांगली, त्यामुळे रामभाऊ उभा दिसतोय, नाही तर कधीच हातोरणाला उपाशी पोटी मी झोपला असता का नाही. तर असं असतं, हा एक आनंदाचा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतो आणि तो क्षण दुःखात जगायचा का सुखात जगायचा हे आपल्या हातात असतं. त्याच्यामुळं सुनबाई सुभाषरावनी सांगितलं आपल्या हातून देशाची राष्ट्राची सेवा घडावी. ही सेवा घडवण्याचं काम सासू सासऱ्यापासून आई वडिलांपासून करायचं, आपोआप देशाची सेवा होते, आहे का नाही, राष्ट्रसेवा. घरापासून जर आपण सद्गुणाने वागलो, चांगलं सलोख्याचं संबंध ठेवलं, सासूला पण वाटलं नाही पाहिजे माझी सून आहे आणि सुनेला पण वाटलं नाही पाहिजे माझी सासू आहे. आई मुलीप्रमाणे घराघरात संबंध झाले पाहिजेत आणि ते तुम्ही पार जबाबदारी पाडाल. तर सांगत होतो की आता चौकशी करायला लागलेत लोक, लगेच म्हणतात सुभाषराव ते पोरगी चांगली का गावातली तुमच्या, पोरगा चांगला का, म्हणजे तिथं जमवायला पण आम्हाला बोलावतात. जमवायचं झालं की साखरपुडा असला, साखरपुड्याला सुद्धा आम्ही गेस्ट म्हणून असतो. साखरपुडा झाला की लग्नाला सुद्धा मानधन देऊन बोलावतात, म्हणजे वेळ नसतो. इतकं बिझी झाले, इतकं माणसांनी लोकांनी प्रेम केलं, ही चांगली गोष्ट आहे. कोणाच्या पण भाग्यात येत नाही. गावाकडे साधी काम करणारी पोरं, असं जरी इतिहास असला पण तरी आम्ही खूप ग्राउंडवर आहे. आम्हाला आमच्या परिवारातील प्रत्येक कार्यक्रम वाटत असतो. लग्नाला बोलावलं की लगेच परत डायरेक्ट बारसं कुठं, त्यानंतर बाळ झाल्यानंतर बाळाच्या बारशाला बोलावतात, बारसं झालं की हॅपी बर्थडेला बोलावतात, परत तीच पोरगं मोठं होतं आणि त्याच्या लग्नाला पण बोलावतात. अशा पद्धतीने इतकं भरभरून प्रेम केलेलं आहे.
आणि मग आणि बाळासाहेब वर्षश्राद्धाचा कार्यक्रम करतोय.
आणि बाळासाहेब शिवाय मेलच कोणी तर वर्ष श्राद्धाला त्याचं कीर्तन आहेच. त्याच्यामुळे हे निसर्ग चक्र आहे, आपल्याला सगळ्यांना जन्म आहे, मृत्यू आहे, असे आनंदाचे क्षण आहेत. आणि अशा आनंदाचे क्षण सुखात जगायचे का दुःखात जगायचे हे सर्वस्व आपल्या हातात आहेत. म्हणून भाऊसाहेब तुमच्या माहितीसाठी सांगतो, आबासाहेब तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, आजाकडे आणि बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली, त्यांची झीप बनवला ते राहिलेली पाच एकर फुकीन, एका एकाचा नादच पुरा करीन. कुणी लढा रामभाव म्हणतात रामभाव, जिथं विषय गंभीर तिथं रामभाव खंबीर, असा जरी माझा डायलॉग असला पण जिथं लग्नाचा विषय गंभीर तिथं पोरा पोरींचे आईबाप खंबीर, है का नाही. त्याच्यामुळे आपण सगळे खंबीर आहेत. त्याच्यामुळे अशी सोन्यासारखी लेकरं मोठी झाली, कामाला लागली सोनबाई, बंगला कसं काय आमचा, आहे का नाही, ह्याच्यापेक्षा तुमचा चांगला असेल तिथं.
आणि ह्याचं वैभव राखण्याचं काम तुम्हाला करायचं, जबाबदारीनं काम करायचंय. या ठिकाणी या चांगल्या कार्यक्रमाला, परिवारातील कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल आम्ही आमच्या gavranfilmproduction प्रस्तुत चांडाळचौकडीच्याकरामती या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. शुभम आणि सानियाच्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक क्षण आनंदमय जावो याच भगवंत चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपणास नवदाम्पत्यास या विवाह सोहळ्यानिमित्त सुखी जीवनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.